अनेक पक्ष तुम्ही म्हणजे पक्ष बदल केलेला आहे. पूर्व शरद पवारांसोबत होता, त्यानंतर तुम्ही काही काळ भाजपमध्ये देखील होतात, अजित पवार गटामध्ये आत्ता काही दिवसांपूर्वी होतात, तर मग शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला?
काय की कुठल्याही काम करणाऱ्या माणसाला फ्रीडम आवश्यक असतो की आपण जे काम करतोय त्या कामाला जर न्याय मिळत नसेल, म्हणजे एका वाक्यात सांगायचं तर योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक ही कधीकधी माणसाला आपल्या प्रवाह जीवनाचा बदलायला भाग पाडते. मी साधारण वयाच्या 20व्या वर्षापासून काम करत आलो आहे. म्हणजे मी फक्त एका आमदारांचा मुलगा आहे म्हणून माझी ओळख नाही, तर मी या तालुक्यामध्ये नदीजोडसारखा प्रकल्प असेल, कितीतरी कोटींच्या पाणी योजना असतील, कितीतरी 100 कोटीहून अधिक मी योजना त्या राबवल्यात. रस्ते, शाळा खोल्या, अंगणवाडी, उपकेंद्र ह्या अशा खूप योजना मी तालुक्यात राबवल्या. मला असं लक्षात आलं की दरवेळेस 2019ला मी खरं तर त्याचा दावेदार होतो तिकिटाचा, परंतु मला अचानक सांगण्यात आलं की आम्हाला निलेश लंकेंना शिवसेनेमधून तिथे घेतलं आणि मला सांगण्यात आलं की आता तुम्हाला थोडं थांबावं लागेल.
बरं.
त्यानंतर मी सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यावर काम करतो आहे, आजही करतो आहे, असं नाही की त्याच वेळेस करत होतो. 24ला खऱ्या अर्थानं मला संधी होती आणि मला श्रेष्ठींनी ज्या पक्षाचं तिकिटावर जे आता लोकप्रतिनिधी निवडून आलेत त्या लोकप्रतिनिधींच्या श्रेष्ठींनी, राष्ट्रवादीच्या श्रेष्ठींनी मला सांगितलं होतं की तुम्ही फक्त प्रवेश करा, उमेदवारी तुम्हालाच आहे.
बरं. बरं.
असं करून माझा प्रवेश त्या ठिकाणी करून घेतला. मी थोडासा राजकीय माणूस नाही आहे, मी थोडा भावनिक माणूस आहे आणि मला वाटलं की एवढं ते म्हणतात तर ते 100% उमेदवारी आपल्याला देतील. अचानक मला सांगण्यात आलं की तुम्हाला थांबावं लागतं आहे आणि मग असं सांगितल्यानंतर मी थोडासा मानसिक धक्काच होता तो मला.
बरं.
पण राजकारण हे भावनेवर चालत नाही हे कळायला मला इतके वर्ष गेले.
बरं.
तर आता मी एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटल्यानंतर मला एक असा विश्वास वाटला की हे आपल्याला 100% न्याय देऊ शकतात. मी त्यांच्या कार्याची पद्धत पाहिली, ते एकतर मूळ जे शब्द उच्चारतात त्या शब्दाला ते स्टिकअप असतात आणि आपण ज्यांना म्हणतो की ते शब्द पाळणारे नेते, ते शब्द पाळणारे नेते अजिबातच नाही, हे मला इथं सांगावंसं वाटतं.
बरं. मग अजित पवारांनी कुठंतरी दिलेला शब्द पाळला नाही असं म्हणता येईल का?
त्या मुळामध्ये काय आहे की दादांचं काम खूप मोठं आहे आणि दादांना जी खाली टीम मिळायला पाहिजे, जी टीमवर्क असतो खालचा, तो जो फीडबॅक आहे तो फीडबॅक काही व्यवस्थित जात नाही असं माझं मत आहे.
बरं.
आणि मग जर फीडबॅकच व्यवस्थित जात नसेल तर मग ते कसं काम करणार? मुळामध्ये ज्यांच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायती सोसायट्या नाहीत अशा लोकांना जर पदावर नेमलं तर ते स्वतःच्या पोट भरण्यासाठी ते कोणालाही तिकिटाचे शब्द देतात, कोणालाही जे आता जर तुम्ही आत्ता त्यांच्या निवडी पाहिल्या तर ते सगळ्या आत्ताचे जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत जे आमच्याचमुळं निवडून आलेत तर त्यांचे जवळचे नातेवाईक, मेवना, भाचा, त्या भाच्याची बायको, अशा लोकांना सगळे राष्ट्रवादीचे पदं देऊन टाकलेत.
बरं. ओके, म्हणजे कौटुंबिकच एकंदरीत.
कौटुंबिक पक्ष तयार, त्यांनी स्वतःचा पक्ष तयार केला. त्याच्यामुळं मला ते एक जाणवलं आणि याची तक्रार मी श्रेष्ठींना सांगून देखील त्याच्यामध्ये आता त्यांना काय होतं की त्यांना फक्त निलेश लंकेंना पाडायचं होतं, मग तो काम त्यांनी माझ्याकडून पूर्ण करून घेतलं आणि आता त्यांना काही फारशी गरज त्या ठिकाणी पक्ष वाढवण्याची किंवा निष्ठावान लोकांची दिसत नाही असं माझ्या जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस मी हा स्वतः निर्णय घेतला की आपल्याला आता छोटं उद्या पण आपलं स्वतःचं घर असावं, दुसऱ्याच्या घरामध्ये राहण्यापेक्षा आपलं एक स्वतंत्र एक घर असावं असं मला योग्य वाटलं.
बरं. बरं. बरोबर.